नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
चाचा नेहरू यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ काँग्रेसकडून आदरांजली. शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांच्या वतीने लहान मुलांना खाऊ वाटप. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांच्या नेतृत्वाने गुरुवारी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी चाचा नेहरू यांच्या चरणी नतमस्तक हो पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. शहरातील पूर्वेकडील नेहरू गार्डन या ठिकाणी शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णरसाल पाटील यांनी चाचा नेहरू यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांना खाऊ वाटप केले. यावेळी काँग्रेसचे अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, रोहित प्रजापती, सायरा सय्यद, शंकर गायकवाड, अब्दुल गनी, दीपक भोईर, सिद्धराम चलवादी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज चाचा नेहरू यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी, आमचे प्रदेशाचे सरचिटणीस अनिता प्रजापती, आमचे अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे सरचिटणीस रोहित प्रजापती, आमचे उपाध्यक्ष अब्दुल गनी, राजेंद्र मिश्रा, आमचे अल्पसंख्याक आघाडीचे रईस शेख, तसे आमचे मागासवर्गीय समितीचे शंकर गायकवाड, अजून आमचे उपाध्यक्ष दीपक भोईर, तसंच महिला शहर अध्यक्ष शायरा सय्यद यांच्या सर्व कार्यकर्ते आणि सर्व टीमच्या वतीने आम्ही चाचा नेहरूंना आज आदरांजली वाहिली. तसेच आमच्या नेहरू चाचांची जे भारताचे पहिले पंतप्रधान होते अशा चाचा नेहरूंना आम्ही आदरांजली अर्पण करतो आणि लहान बच्चेंना आम्ही खाऊचं वाटप करून आज त्यांची जयंती साजरी केली.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.